बऱ्याच दिवसापासूनची माझी इच्छा होती की आपण धाराशिव जिल्ह्यातील रामलिंग मंदिराचा परिसर जो आहे तो बऱ्याच दिवसापासून मी ऐकून होते, त्या परिसराला भेट द्यावी म्हणून मी माझी मैत्रीण वंदना हिला सोबत घेऊन हा परिसर पाहण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. निसर्गरम्य पर्यावरणात वसलेलं हे रामलिंगचं मंदिर आहे. खरं तर इतकी गर्द हिरवाई आहे की इतकं सुंदर असं अनुभव देणारं वातावरणसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. जैवविविधतेने नटलेला हा परिसर जरी असला तरीसुद्धा रामलिंग अभयारण्य म्हणून या ठिकाणी विविध प्राणी आपल्याला पाहायला मिळतात आणि तो अनुभव या ठिकाणी मला या माध्यमातून आलेला आहे. उत्सुकता लागून राहिलेली होती की इथं तर हे शिवमंदिर आहे, पण रामलिंग हे नाव कसं काय पडलं असेल? बहुतेक याचा कुठेतरी रामायणाशी संबंध असावा असं वाटलं आणि खरोखरच रामायणाशी या मंदिराचा संबंध तो असलेला दिसून आला. या ठिकाणी जटायूची समाधी आहे, ज्या ठिकाणी रामाने बाण मारून पाणी काढून जटायूला पाणी पाजलं होतं. तोही रामबाण जे कुंड आहे ते कुंड या ठिकाणी आपल्याला आजही धबधब्याच्या रूपामध्ये ते दिसून येत आहे. सुंदर असा हा निसर्गरम्य परिसर जो आहे तो परिसर पाहून येणारा पर्यटक हा आनंदी आणि तो उत्साही होऊ शकतो. अशा पद्धतीचं अनुभूती देणारं हे सुंदर असं रामलिंगचा परिसर आणि वातावरण आहे. खरं तर हिरवाईची चादर ओढावून झाडांच्या असंख्य निर्झर खळखळत या ठिकाणी राहतात हे दिसून येतं. डोंगराच्या अंगाखांद्यावर झाडीमध्ये इकडून तिकडून उड्या मारणारी माकडं, असं सुंदर वातावरण अनुभवल्यानंतर इथं येणारा प्रत्येक पर्यटक हा आनंदी होतो. रामलिंग हे धार्मिक ठिकाण असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक या मंदिराला भेट देण्यासाठी इथं येतात आणि इथे आल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि रामायण डोळ्यासमोर घडलं असा अनुभव या ठिकाणी आल्यानंतर येतो. मनाला एक प्रकारची शांती मिळते. इथली हिरवळ, पाणी पाहून घराकडे पाय निघतच नाहीत. हा सुंदर असा परिसर आम्ही तो डोळ्यांनी पाहिला.